हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्याजणी? कालच्या व्हिडिओला दिलेल्या भरभरून प्रेमाला मनापासून तुमच्या आभारी आहे. बऱ्याच जणींनी गुलाबजामुन का फसले याच्याबद्दल टिप्स दिल्या, बऱ्याच जणींनी खूप सारं प्रेम दिलं आणि बऱ्याच जणींनी त्यांचे छोटे मोठे अनुभव जे आहेत प्रत्येक गोष्टीचे शेअर करत असतात. छान वाटतं तुमच्या सगळ्यांच्या पॉझिटिव्ह चांगल्या कमेंट ऐकताना. आणि काही जणींचं असतं की मग खूप सारे प्रश्न पण विचारले जातात, तर देत जाईन मी व्हिडिओच्या माध्यमातून उत्तर. टायमिंग जे होतं ते सकाळचं 6:30चं टायमिंग होतं आणि आरूला स्कूलमध्ये नेऊन सोडण्यात आलेलं आहे, कारण त्याचं आता फुटबॉल प्रॅक्टिस जे आहे ते सुरू झालेलं आहे, त्यामुळे त्याला सकाळी सोडायचं. आता हेही शाळेला आत्ता 6:30ला गेला ना, हा डायरेक्टली 5:30लाच येणार. सकाळी एक फळ आणि थोडंसं ज्यूस दिलेला होता, बाकी डबा जो आहे तो किट्टोजवळ देणार, कारण ती जाते ना त्या टायमिंगला, कारण एवढ्या सकाळी होत नाही आहे. आणि आपला आरुष आलेला आहे, गावावरून आलेले आहेत. माझं डेलीचं दूध घ्यायचं काम जे असतं ते ह्या दोघांचं असतं. मला माहीत पण नसतं कधी कधी ते दूधवाले दादा येतात, ती पोरच येतात, भांडी घेऊन जातात, दूध आणून ठेवतात. इडलीचं पीठ जे आहे ते मी थोडंसं फ्रीजला ठेवलेलं होतं. यातील ना सकाळी किट्टोपुरतं केलेलं होतं, किट्टो खाऊन गेलेली होती आणि उरलेलं जे होतं ना ते म्हटलं याला द्यावं, कारण याला आवडतं आणि हाच राहिलेला होता. टायमिंग 4:15 वाजलेले आहेत आणि आलेले आहेत आज लवकर. आज लवकर आलेले आहेत, कारण का हातातलं काम संपलं की येतात आणि कधी कधी हातातलं काम असलं की लवकर येत नाहीत.
काम संपलं नाही, बायकोची आठवण आली म्हणून घरला आलो परत.
आमचं काम
असं कधीच होणार नाही. माझं काम संपलं की मी घरी येत.
आठवण येऊन तिकडे काय का होईल?
आठवण येऊन काय करायचं, काम संपवायलाच पाहिजे ना.
खूप दिवस झाले तुम्ही बोलला नाही व्हिडिओमध्ये, तुम्ही तुमच्या कामात, मी माझ्या कामात.
ते तर आहेच खरं.
बोलता बोलता 4:30 वाजल्या. पॉलिश केलेला दरवाजा, आधीचा दरवाजा आणि आताचा दरवाजा बघू शकता. बॅक कॅमेऱ्याने पूर्ण दरवाजा जो आहे तो मी तुम्हाला दाखवेन, एवढा सुंदर. आणि उंबरठा तर सांगूच नका, दिसतोय पिवळा धमक. तर पॉलिश खूप गरजेचं आहे. असो चला, आता पोरं येतील, चावी शिवानीपाशी ठेवूया. बाहेर पडणार तेवढ्या चहाची तलब झाली, चहा दे थोडका ठेवलेला आहे. आता पोरं शाळेतनं आली की काय तर खायच्या वाटणीचं चहाला झडप घालतात. या टायमिंगला ते ते यायच्या टायमिंगला जर चहा केला ना तर त्यांचं लक्ष फक्त आणि फक्त चहाकडं असतं. मग त्याच्याबरोबर आलं पुन्हा बिस्किट. म्हणून मी ना संध्याकाळचा चहा ते यायच्या आधी तर घेते किंवा आल्यानंतर. कधी कधी असं होतं ना की सापडतात बरोबर, आम्ही चहा प्यायच्या टायमिंगला त्यांची एंट्री होते, म्हणून अजून अर्धा तास आहे तोपर्यंत आवरून गेलेलं बरं. काय होतं ना ताईनो, चहा आणि त्याच्याबरोबर ब्रेड बिस्किट काही पण मागतात, मग मग द्यावं लागतं. खातात आणि पुन्हा मग पित्त होतं, जळजळतं, डोकं गरगरतं, चिवला तर हमखास प्रॉब्लेम येतो हमखास. सकाळचं तर नाही आहे, सकाळचा चहा नाही बिस्किट नाही, कधीतरी त्यांना वाटलं तर, नाहीतर मग दूध फळ. बुधवारच्या दिवशी त्यांना चांगलं पळवलं जातं, कारण त्यांचं जे स्कूल आहे ना त्याच्यामध्ये मिलिटरी पॅटर्न सुद्धा आहे, त्यामुळे त्यांना चांगलं तंगवलं जातं. आता बरेच जण म्हणतात की किट्टोचं थोडंसं वेट लॉस दिसत आहे, तर पळायचं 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 चांगलं, म्हणजे जसं मिलिटरी टाईप जसं असतं ना, जे ज्या गोष्टी शिकवल्या जातात त्या सगळ्या गोष्टी त्यांच्याकडे करून घेतल्या जातात. त्यामुळे चांगली बुधवारच्या दिवशी दमून, आता आज आली ना खूप थकून येणार बघा. आल्या आल्या अशी एक 10 मिनटं तरी म्हणते मम्मी आज लय थकवलं, मम्मी आज लय दमलं. 10 मिनटं उठत नाही आल्या आल्या. मी स्वतःला चहा घेतला ना, तुमचे दादा म्हणतात तू कशाला घेतलाय, घेऊ नको चहा. का तर मी चहाला म्हणजे नकार देते, चहा नको चहा नको जास्त, सकाळचा एक टाइम होतो. तर ते म्हणे माझ्यापुरता कर, मी म्हणलं ठीक आहे. त्यांच्यापुरता केला आणि थोडासा मला पण घेतला. समोरचा घेताना आपण कसंही करायचं म्हणून, तर मला म्हणतात तू कशाला घेतलाय, तू जाऊन ठेव जा. पण 5 मिनिटं आणि थांबलं तर 5:15 वाजतील. दिव्याबद्दल मला कमेंट होती, तू दिवा ना कुठल्या बाजूला लावते? हे बघा ह्या बाजूला लावते. ही दिशा आहे दक्षिण दिशा आणि इकडची आहे उत्तर दिशा. काही ताईंचं असं म्हणणं आहे की ताई इथं लाव ईशान्य बाजूला, पण अग्नितत्व म्हणतात ना, ती दक्षिण बाजू येते, आग्नेय दक्षिण. मग इकडं लावला की उत्तरेकडे तोंड होतंय, इथं लावला की हा मेन जागा हीच आहे.
नाही ते बरोबर आहे.
आधीच्या घरी पण तुम्ही माझे जुने व्हिडिओ जाऊन बघा, मी दक्षिण दिशेलाच दिवा लावत होते. ओढा लाईट बंद करा. आज ना बाहेर पडताना 3 वेळा असं झालं, मी बाहेर पडते तोपर्यंत तुमच्या दादाची चावी राहिली, पुन्हा आत आले, पुन्हा बाहेर पडते तर पावसाचं वातावरण झालं, त्यामुळे पुन्हा जॉकेट आणायला गेले आणि पुन्हा पावसाला सुरुवात झाली. <laughs> पाऊस आला म्हणले की नाही तेवढा आत येतोय. काय
बस इथं. खाली बसत नाही.
घ्या जॉकेट घ्या, खाली बसत नाही.
हा.
आणि ते वाळूत तेवढं बसा येते की,
ते वाळू पण मऊ लागते का? वाळू पण मऊ लागते ना.
ढीगभर वाळ घेऊन येतोय घरादारात. काय करू, घालू कुलूप?
काय करायचं, पाऊस येईल काय? भरपूर आलाय.
सून राहिलो इथं, कारण पाऊस पण खोटा आहे नवऱ्यागत माझ्या.
जाग बा.
कुठं कुठं चाललंय तुमचं दादा, आड फाटा घालतात तर तसं ते आड फाटा घालतोय. हे इनडोअर आहे का आउटडोअर आहे? इनडोअर आहे.
इंडोर आहे.
हे उन्हामध्ये येत नाहीये, उन्हामध्ये जळून जातंय. खूप वाढलं असतं आपलं तिथं, उन्हामध्येच झाडं होती सगळी, पण बॅलन्समध्ये होती बरं का.
हम्म.
आठवते आपण एकदा ऑनलाईन मी मागवलेलं होतं, पण फुसकं निघालं बी सगळं, जेवढं टाकलेलं होतं तेवढं एक झाड उगवलं नाही. आठवा अजून पण तुम्ही, तुमच्यात तर लिंक पण असेल, यूट्यूबच्या आधीची गोष्ट आहे. यूट्यूबच्या आधी जेव्हा मी ती झाडं लावत होती ना, मला एवढी झाडाचं प्रचंड वेड. ज्या दिवशी दादाला सुट्टी आहे ना त्या दिवशी घेऊन जायची. एका एका टायमाला आपण खूप झाडं आणलेले आहेत भयानक. आम्हाला लोक म्हणायची कशाला एवढे पैसे खर्च करताय, कशाला एवढे पैसे खर्च करताय, पण तुम्हाला खरं सांगू झाडाशिवाय शोभा नव्हती. ते घर आधी खूप असं सुनं सुनं वाटत होतं आणि जेव्हा झाडं लावल्यानंतर ते घर खूप छान दिसत होतं. आत्ता गेलं की ते घर बघू वाटत नाही. आता आपलं तिकडचं आता दार स्वच्छ आहे, कारण हे मध्यंतरी जाऊन आमची जी काही घाण होती ती पाठीमाग पडलेली ती काढून आली. त्याच्यानंतर त्यांनी पण स्वच्छ ठेवले, पण सगळं मोकळंच झालेलं आहे. आणि सगळ्या कुंड्या आम्ही घेऊन आलोय. तिथं ठेवायला काहीच नव्हतं, आपलंच घर होतं, ठेवू शकलो असतो, पण त्याला देखरेख कोण करणार, पाणी कोण घालणार, त्या समोरच्या शेळ्या वगैरे घुसते त्या, ते अवघड होणार.
पाणी
त्यापेक्षा मरण्यापेक्षा म्हणलं इकडं.
त्याला जरा छोटा.
चावी दे दीदीला. आला नाहीस तू घरी? आला नाहीस? कुठं आलता? पोरे येतील, चावी दे. तिथे.
गुलाबा
भैया, हा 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 मोगराच आहे ना? हा घ्या ना, हा छान आहे. हे कलमी आहे अनंत चापा. आता हा कुठला नवीन प्रकार आला? जाऊ बघा. हे बघा तिकडं पण आहे वाटतं.
गुलाबाचं काय मी गुलाबाचं हे मिक्सिंग केलं का ताई?
हा हा पण छान आहे ना, घ्या ना.
आता फुलाचं घ्यायचं का विदाऊट फुलाचं?
कळी बघून घ्या, थोडस ब्रांच जास्त असतील ना ते घ्या.
नाही कळ्या बिळ्या
बटन गुलाब आहे का? बटन गुलाब
ये क्या है बटन बोला, ये क्या है? थोड़ा छोटा क्या है?
हे नको, ओरिजिनल बटन गुलाब पाहिजे.
हाँ, यही तो ओरिजिनल है क्या दूर है?
नहीं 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 भैया, ये नहीं ओरिजिनल. ये देखो, ये ऐसा नहीं होता बटन गुलाब, वो इस टाइप का होता है.
ये देखो, ये एक है
बघाओ जरा तिकडे जाऊन लाके दिखाओ. बघू. हा हा पण ओरिजिनल नहीं है भैया,
ये अलग झाला, एक झाड़ में दो झाड़ होता है।
ऐसा ऐसा होता है वो बटन गुलाब.
ये यही है।
कोणत्याही आपण नर्सरीमध्ये या, जेव्हा ती सगळी फुलं झाडं एकत्र असतात ना त्यावेळेला हे घेऊ ते घेऊ ते घेऊ वाटतं. आणि जेव्हा ते एक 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 बाहेर काढलं जातं ना त्यावेळेला कुठेतरी एक शेवडी दिसतं किंवा कुठेतरी ते पसंत पडत नाही. आमचं तसंच होत होतं. असं भरगच्च आणि जास्त फूट असलेलं झाड कधी सिलेक्ट करायचं आणि एकामध्ये एक्स्ट्रा रोपं असावी अशा पद्धतीनं पण मिळतात काही झाडं. ती जर झाडं घेतली तर बरं होतं. आणि ही समोर जेवढी फुलं दिसतात ना, आता हे समोर दिसत आहे सगळी फुलं ना मी घेऊन गेलेले होते, म्हणजे या घरी नाही त्या घरीच, यूट्यूबच्या आधीची गोष्ट आहे ही. एक ना एक झाड मी नेलेलं होतं, पण सांगते एक पण जगलं नाही, कारण ते सिजनेबल असतात झाडं, पावसाळा टू पावसाळा अशी फुलं वगैरे येतात. सगळी मरून गेली. म्हणजे ते छोटी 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 राहतात आणि एकदम मोठी पण होत नाहीत, पण ते आपल्याला जमत नाही. हे बाकीचे कसे सगळे राहिले ना तसे ती फुलाची जगलीच नाहीत. मी शोसाठी नेलती फक्त, कारण तिथं कसं फुलाले मावशी फुलं वगैरे देत होते. आणि हे बघू शकता एक झाड इथं 350 रुपयाला, दुसरं 500 रुपयाला. पावसात कुठं ते आणि ते एकच आहे हो, त्याच्या पुढचं बघा. एवढं काही जास्तीत जास्त फुलांची वगैरे जे आहेत ना ते इथून नेलेले आहेत.
त्याच पाहिजे.
हा पानाचा वेल आहे का?
तो कोणती नेता नाही केलं.
खाऊच्या पाण्याचा आहे कुठं आहे?
हा आहे आहे. सापडला. हे एवढं मोठं पान होतंय. या साईडला जर तुम्ही आला तर जे आपली रेग्युलर झाडं जे असतात, आता आम्हाला जास्वंदी जी आहे ती 50ला एक झाड बसलं, पुन्हा गुलाब जे आहे ते पण 50ला एक झाड बसलं. म्हणजे ठराविक जी आपली रेग्युलर झाडं आहेत त्यांचा रेट तेवढाच आहे. कारण मी आधी पण नेताना 40-50च्याच रुपयानं नेलेली होती, आता पण नेताना तेच. ह्या वेळेला मी जास्वंदी थोड्याशा वेगळ्या घेतलेल्या आहेत, म्हणजे जे 32 पाकळ्याचे वगैरे असतात ना. आणि मी मोगरा बघत होते 32 पाकळीचा, त्यांनी एक दाखवला पण मला तो काही ओरिजिनल वाटलेला नाही आहे. झाडांमध्ये सुद्धा खूप फरक असतात बघा, तुम्हाला म्हणजे दिसताना दिसतं पण बऱ्यापैकी त्याच्यामध्ये ना थोडंसं प्रकार हे वेगळा असतो. कारण मोगरा म्हणलं की एक भरगच्च 32 पाकळ्याचं फूल येतं, पण त्यांनी आम्हाला जे दाखवलेलं होतं ना ते गुलाबाच्या पाकळ्यासारखं होतं. असा हा फरक असतो. या लाईनला आला तर तुम्हाला झाडं तर मिळतीलच, भरपूर साऱ्या कुंड्या. आणि त्याच्यानंतर आता बघा दीपावली येत आहे आणि मी एका जागी तुम्हाला आता खाली घेऊन जात आहे, कारण याच्याच पाठीमागे ना ते शॉप आहे, कारखाना आहे बहुतेक त्यांचा. मी जेव्हाही कधी येते ना तर तिथं पण जाऊन येते की नवनवीन नवनवीन. आता पण खूप दिवसातून मी इकडं आलेले आहे. जसं तुम्ही बघताय या ब्लॉगमध्ये की माझ्या मते ह्या घरात आल्या आल्या आपण आलेलो होतो, पण तेव्हा ते खाली चालू नव्हतं. आता मात्र चालू ठेवलेलं आहे त्यांनी ते खाली, कारण कसं आता दीपावलीचा सीझन येत आहे, याच्यामध्ये ना खूप साऱ्या पंत्या वगैरे. आणि इथं ना मी बऱ्यापैकी रेट पण शेअर केलेले आहेत. कसं कोल्हापूरमधल्या ज्या कोणी ताई असतील तर त्यांना जर पाहिजे असेल तर त्या घेऊ शकतात. आणि मला पण रेट माहीत झाले की बाबा हां अमुक वस्तू एवढ्याला मिळते, मग बाहेर किती मिळेल, तुम्हाला पण कळेल की सध्याचे रेट काय सुरू आहेत त्या हिशोबाने. मग हे जे आहेत ना या दादांच्या हातातले, हे 90 रुपयाला आहे. अच्छा, पुढचं?
हे 90 रुपयाला आहे.
90.
ते 90 रुपयाला आहे.
हां, ते अँटिक पीस जे आहेत ना तेवढे दाखवा वेगवेगळे.
हां.
तो बड़ा वाला दिया देता हूँ.
हा हा, वो
ये 150 रुपये आएगा ऐसे सेट है.
हे 150ला. त्याच्यावर काय आहे ते?
मूर्ती.
हा, छान आहे की.
सगळे आहेत ते. 150 आहे.
हा, ते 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 150.
हे पण 150 आहे.
अच्छा, आणि हे कंदील टाईप?
हे 180 रुपयाला आहे.
ते काच असल्यामुळे काय?
हो का.
आणि हे
ते 90 रुपयाला आहे.
90ला. आणि हे बघ की किती सुंदर आहे. <laughs> हे हे छान आहे ना.
ते 180 रुपयाला आहे.
आणि हे?
ते 150 रुपयाला आहे.
फक्त 150. आणि हे तुळशी टाईप?
ते 220.
220. हे कितीला?
ते 50 रुपयाला आहे.
50ला. ओके. आणि ते मोठ्या मोठा आहे ते?
180 रुपयाला आहे.
हे अच्छा, याची प्राइस काय?
70 रुपयाला आहे.
70ला. हां हां.
ते 50 रुपयाला.
फक्त. ओके. हे कुठे लावतात?
ते पण दियाला होतं.
शोपीस घ्या समोरच्या
अच्छा.
शोपीसला बल्ब आणि दिया दोन्ही पण चालतात ते.
हां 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 हां.
9 आहे बघ. हे 7च्या.
7ची असावी घंटी.
7च्या नाही, विषम अंकात असेल ग.
ते वाजतं का भैया?
7 5 9.
हो.
7 5 9 3.
हा, वाजतंय की, छान आहे. ते फुटत नाही ना?
नाही,
<laughs>
त्याला आवाज जास्त येणार.
मी कायम एखाद्या जागी जाते, बऱ्यापैकी मी तिथला पत्ता लोकेशन शेअर करते आणि कधी कधी विसरून जाते. पण यावेळेला ना मी डायरेक्टली त्यांचा जो बोर्ड आहे तो घेतलेला आहे, कारण गेल्या वेळेला गौरीच्या बाबतीत तसंच झालं, मी घेऊन आले, वरती बघितलं नाही, पुन्हा भरपूर साऱ्या कमेंट आल्या. त्यामुळे तुमच्यासाठी आता इथं वर पत्ता पण दिला आहे, त्यांचा फोन नंबर आहे. ज्या कोल्हापूरमधल्या ताई आहेत त्या जाऊ शकतात, घेऊ शकतात किंवा जवळपासच्या. आणि याची प्राइस काय?
150 रुपये आहे.
150. छान आहे ना.
ये एक्वेरियम में डालेगा तो जल जाएगा.
नाही.
ॲक्वेरियम मध्ये कशी चालेल? फुटून जाईल.
चलता नहीं, पक्का है.
चालतंय.
ये.
आपल्या आधीच्या घरी तुम्ही 2 हत्ती पाहिले असतील. जुन्या ताई आहेत त्यांना माहीत आहे की आपलं जे मोठं कपाट होतं ना, त्या कपाटावरती मी ठेवलेल्या होत्या 2 हत्ती. ते मी इथूनच घेतलेलं होतं ना. आम्हाला ते हत्ती जे आहेत ते 400 रुपयाला जोडी बसलेली होती, पण ते पण नाजूकच होतं, जरा धक्काबुक्की लागली की लगेच त्याचे तुकडे पडत होते.
चिनी मातीचे आहेत.
हा, आपण बघितल्या होत्या ना, त्यातल्याच आहेत.
चिनी मातीचे आहेत.
बघून द्या, बघून द्या. फेंट बरोबर नाही दिसत देवाला वाहिल्यावर ना. नको, नाही नाही नाही, अजिबात देवघर उठून पिवळ्यानं पांढऱ्यानं डार्क लाल न उठून दिसतंय. आम्ही घरामध्ये आलेलो आहोत. किती वाजलेले आहेत? 7:30 वाजलेले आहेत. आज बुधवार आणि बुधवारचा आमच्या एरियातला बाजार असतो. जी काय भाजीपाला जेवढा लागतो आठवड्याभराचा तेवढा ठराविक घेऊन आलेला आहे. लेट झालं होतं आम्हाला, काही नीट केला, काही धुवून ठेवला, अजून बरंचसं आवरायचं होतं, त्यामुळे मी इथून पुढं काही शेअर केलं नाही. या व्हिडिओचा एंड करते. आवडला तर लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.